राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आहे 5 मे. 5 मेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 12वीचा निकाल लागतो आणि ज्या पद्धतीनं अपेक्षित होतं तसं राज्यामध्ये चांगल्या बऱ्यापैकी निकाल हा लागलेला आहे. 12वीचा विषय निघाल्यानंतर आपल्या डोक्यात एक गोष्ट आली असेल की मस्साजोग गावचे सरपंच ज्यांची अत्यंत वाईट आणि क्रूर त्यांची हत्या झाली, त्या सरपंच santosh Deshmukh यांची मुलगी vaibhavi deshmukh हिनं देखील अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये, म्हणजे ज्या वेळेला पेपर होते त्यावेळेला या ताईचं म्हणजे आपल्या वैभवीचे वडिलांची हत्या झाली होती आणि त्यांच्या वडिलांना न्याय मिळण्यासाठी ही वैभवी रोज वेगवेगळ्या शहरामध्ये दारोदारी सरकारच्या पुढे न्याय मागण्यासाठी संघर्ष करत होती. त्याच्यातून जाऊन तिनं ते एक्झाम दिली होती, तर तिचा देखील आज रिझल्ट लागलेला आहे आणि हा रिझल्ट ऐकून तुम्हाला शॉक बसेल. 85.33%, येस, 85.33% एवढी पर्सेंट तिला मार्क मिळाले 12वीमध्ये. ही सामान्य गोष्ट नाही आहे, कारण ज्या वेळेला तिनं परीक्षा दिली, एक्झाम दिलं, त्यावेळेला तिची काय मानसिकता असेल त्याचा आपण विचार देखील करू शकत नाही. कारण हसत्या खेळत्या घरातल्या एका व्यक्तीची अत्यंत वाईट आणि क्रूरतेने हत्या झाली, अख्खा महाराष्ट्र हळहळला. ज्या वेळेला हे फोटो समोर आल्यानंतर अक्षरशः महाराष्ट्रातल्या डोळ्यामधून पाणी आलं. विचार करा त्या संतोषांना देशमुखांच्या मुलीला काय वाटलं असेल आणि ती कुठल्या परिस्थितीतून त्या सगळ्या ह्याच्यातनं जात असेल. आणि एवढ्या सगळ्या परिस्थितीतून जात असताना तिने हिमतीनं परीक्षा दिली. तिने ठरवलं असतं तर ही परीक्षा तिने सोडली असती, परत एकदा 12वीला बसली असती, परंतु तिच्या वडिलांची इच्छा होती. आणि खरोखर ज्या पद्धतीनं आज vaibhavi deshmukh बोलली <clears throat> की आजचा निकाल बघून माझे वडील पाहिजे होते, आणि खरोखर एखाद्या मुलानं एवढं कौतुकास्पद कामगिरी केल्यानंतर, काम केल्यानंतर त्याच्या पाठीवरती थाप टाकण्यासाठी एक आपला हक्काचा हात पाहिजे. आणि ज्या हरामखोर गावगुंडांनी, गटरछाप गुंडांनी आपण म्हणू, त्या मुलीच्या पाठीवर पडणारा हातच हिरावून घेतला, त्या आरोपींना अजूनपर्यंत त्यातला एक आरोपी हा मोकाट आहे आणि हा पोलिसांना सापडत नाही आहे. आज सगळेजण आपापल्या कामामध्ये इतके व्यस्त होऊन गेलेले आहेत की कोणीही उठून त्या कृष्णा आंधळेबद्दल प्रश्न विचारायला धजावत नाही आहे, ना कोणी हिंमत करते. का नाही आज एखाद्या सरकारच्या मंत्र्याला स्वतः देवेंद्र फडणवीस ॲज अ गृहमंत्री आहेत म्हणून, मुख्यमंत्री आहेत म्हणून या राज्याचे, त्यांना प्रश्न विचारले जात की कृष्णा आंधळे कुठे? 5 महिने लागतात कृष्णा आंधळेला पकडायला.
लाज नावाची काहीतरी गोष्ट असेल तर वाटीभर पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये सोडून द्या. आपली लायकी नाही. जर आपण इतक्या सेन्सिटिव्ह केसमधल्या एका आरोपीला 5-5 महिने झालं पकडू शकत नाही, बांगड्या भरा बांगड्या. तुम्ही विचार करा की त्या पोरीचं, ज्या vaibhavi deshmukhने आज 85% बारावीमध्ये मिळवलेत, एका बाजूला आनंद आहे आणि दुसऱ्या बाजूला दुःख आहे वडील गेल्याचे. वडील गेल्याचे दुःख जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त दुःख त्यांना रोज टोचत असेल ते म्हणजे की त्यांच्या वडिलांची हत्या करणारा एक नराधम आजही मोकाट पिसाळल्यासारखा फिरतोय. त्याला लगाम घालायची हिंमत ना राज्याच्या मुख्यमंत्र्यामध्ये ना राज्याच्या पोलीस प्रशासनाकडे. जर असं असतं तर 5 महिने, आज 5 तारीख आहे, 4 दिवसानंतर 5 महिने पूर्ण होतील या संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली. त्याला नामर्दांची अवलाद असल्यासारखं तुम्ही अजूनपर्यंत त्या आरोपीला अजून तुम्ही पकडलं नाही का? तुमच्या एखाद्या मंत्र्यांपैकी, एखाद्या राजकारणांपैकी, नेत्यांपैकी जर एखाद्याचं असं काय झालं असतं तर त्याला अजूनपर्यंत तुम्ही ठेवला असता? एखाद्या राज्यातल्या VVIP व्यक्तीचं जर असं काही घडलं असतं, असं काही घडू नये आपण ह्या विचाराचं आहे, पण जर का असं घडलं असतं तर अजूनपर्यंत तुम्ही त्याचे आरोपी सोडले असते, असे मोकाट फिरले असते? तुमचा पर्सनल इंटरेस्ट असल्याशिवाय इतका मोठा आरोपी आणि इतक्या सेन्सिटिव्ह, संवेदनशील असणाऱ्या ह्या केसेसमधला आरोपी मोकाट आणि मोकळा फिरूच शकत नाही. काहीतरी तुमचा पर्सनल इंटरेस्ट आहे या आरोपीच्या पाठीमागे, हे सिद्ध होतं ना. जर असं नसतं तर त्या चिरकुटाला पकडण्यासाठी तुम्हाला 5 महिने लागतात, अजूनपर्यंत सापडत नाही तुम्हाला. या राज्याचं मीडिया सगळ्यात व्यस्त करून टाकला, दुसऱ्या मार्गावर नेऊन टाकला. या राज्याचं जर काय अपोजिशन तर नाहीच आहे आपण समजून जाऊ, कारण अपोजिशन आहे का नाही हे त्यांची त्यांनाही नाही माहिती. आणि या राज्यातली जनता देखील आता वेगवेगळ्या नवीन नवीन मुद्द्यांवरती हे सगळं केंद्र सरकार आणि राज्य सरकार नवीन नवीन मुद्दे समोर आणत असल्यामुळं राज्यातली जनता देखील त्याच मुद्द्यांवरती बोलायला तयार होते. जुना मुद्दा आता झाला, विसरून गेला. आपल्या महाराष्ट्रातल्या नाही, आपल्या भारतातल्या समाजाला अत्यंत घाणेरडे पद्धतीची सवय लागलेली आहे. विसरून जायचं, सोडून द्यायचं, जाऊ दे चल, झालं ना आता पुढे बघू. अरे हे बघत बघत तुमच्या आज ही वेळ आली. या राज्याचं कायदा आणि सुव्यवस्था किती भंगार आणि भंगार म्हणजे त्या भंगाराच्या ह्याच्यात जाऊन पडलेलं आहे, ह्याची तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. त्या पौडमध्ये, आपल्या पुणे जिल्ह्यातल्या पौड या गावामध्ये मुस्लिम जिहादी मानसिकतेची ती पोरगं आपल्या अन्नपूर्णा मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये जाऊन लघवी करतं. आईच्या अख्ख्या खानदानावरती मुतलं पाहिजे ना सगळ्यांनी जाऊन. असल्या अवलादी तुम्ही जिवंत ठेवताच का? पण ह्याचा विषय एवढं सगळं घटना CCTVमध्ये हे सगळी घटना फुटेज कॅप्चर झालं. तो जिहादी भर CCTVमध्ये डोळे असे करतोय आणि लघुशंका करतोय आपल्या देवीच्या मूर्तीवरती. आणि त्या गावातल्या गावकऱ्यांनी त्याच्या बापाला विचारायला गेले तर त्याचा बाप गुरमीमध्ये बोलतोय त्या गावकऱ्यांना, तुम्हाला जे काय करायचं ते करा, काय उपटायचे ते उपटा, आम्हाला काय फरक पडत नाही. असली ही जिहादी लोक जिवंत का ठेवताय तुम्ही? का ना यांच्यावरती एन्काउंटर करून ठोकून दे त्यांना, काय ना फासावर लटकवत नाही तुम्ही तात्काळ? कसलं कायदा आणि सुव्यवस्था तुमचा? त्या पुण्यामध्ये एक नंबरचा खोटारडा माणूस आहे हा, एक नंबरचा खोटारडा. 2-4 दिवसापूर्वी सांगितलं की पुण्यामध्ये कोयता गँग नावाची काही गोष्ट अस्तित्वातच नाही. काल रात्रीचा व्हिडिओ व्हायरल झालेला बघितला का? भर पब्लिकमध्ये रस्त्यामध्ये कोयत्यांनी वार केलेत आणि कोयता गँग अस्तित्वात नाही. अरे किती खोटं बोलायचं, खोटं बोला पण रेटून बोला. हे रेटून एक दिवशी पब्लिक घालेल ना पाठीमागून, मग कळेल तुम्हाला किती खोटं बोलायचं आणि किती खरं बोलायचं असतं ते. जनतेचा सहनशक्तीचा तर काय अंत बघू नका. आपल्याला बहुमताने निवडून दिलेले, डोक्यावर बसून मुतू नका, माजू नका, उतू नका, कारण माजुरड्यांचा माज उतरवण्याची ताकद या महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये. एवढं पण अति करू नये. त्या संतोषांना देशमुखांच्या हत्याराला अजूनपर्यंत तुम्ही का पकडलं नाही याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे जनतेला येऊन. जनतेने देखील हे उत्तर मागितलं पाहिजे की का तुम्हाला अजून तुमचा काही जावई येतो कृष्णा आंधळे, का नाही अजून तुम्ही कृष्णा आंधळेला पकडलं? तो व्यक्ती जिवंत आहे का नाही ह्याच्याबद्दलही तुम्हाला काय माहिती नाही. तुमच्या एवढ्या टीम त्याच्या पाठीमागे मागावरती चालतायत फिरतायत, तुम्हाला अजिबात काय फरक नाही पडत त्या गोष्टीचा. अजूनपर्यंत तुम्हाला तो सापडत नाही. काय म्हणजे काय बोलायचं काय आपण? एखाद्याला लाज असती तर त्यांनी स्वतःहून लाज असली तर त्यांनी बोलला असता, आम्ही अजूनपर्यंत त्या कृष्णा आंधळेला का नाही पकडू शकलो? जनताही विचारत नाही प्रश्न. असो, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक ना एक दिवस जनतेला स्वतःला राग येईल, जनतेच्या अंगातलं रक्त सळसळेल, खवळेल आणि जिथं दिसेल तिथं राजकीय ह्या राज्याच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना संतोष अण्णा देशमुखांच्या हत्याराबद्दल प्रश्न विचारले जातील अशी आपण अपेक्षा करूया, कारण या राज्याची जनता सुज्ञ. आज खरोखर देशमुख कुटुंबासाठी आपण आनंदाचा तर दिवस नाहीच म्हणू शकत, कारण त्यांच्या पाठीशी जे बांधलेलं दुःख आहे हे कधीही न विसरण्यासारखं आहे, कधीही न जाण्यासारखं आहे. परंतु त्यातल्या त्यात त्या मुलीच्या कामगिरीबद्दल, त्या मुलींनी 12वीमध्ये इतके पर्सेंट मार्क मिळवल्याबद्दल, टक्केवारी मिळवल्याबद्दल खरोखर वैभवीचे मनापासून अभिनंदन करावेसे वाटतात. कारण ज्या परिस्थितीमध्ये तिने परीक्षा दिली होती, अरे आपले सांड आहेत ना, जाऊन बघा, वर्ष वर्षभर अभ्यास करतात तरी तेवढे मार्क नाही पाडू शकत.
जे विरोध करतात मी त्यांना सांगतोय, काय काय तर इतक्या घाणेरड्या मानसिकतेचे लोक आहेत ना, कमेंट काय करतात माहिती आहे का, मी सांगूही शकत नाही तुम्हाला त्या संतोष अण्णा देशमुखांबद्दल. इतक्या घाणेरड्या शब्दामध्ये कमेंट करतात. ही माणसाची अवलाद आहे का कमेंट करणारी, घाण कमेंट करणारी? तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीच्याबद्दल असं काही घडलं असतं तर तुम्ही अशाच प्रकारचे कमेंट केले असता का? अतिशय वाईट आणि घाणेरडे लोक कमेंट करतायत संतोष अण्णा देशमुख यांच्याबद्दल. माणुसकीच्या पोटाला जन्माला आला असेल ना आणि माणसाने काढला असेल, जरा जरा डोक्यावर भानावर या. खरोखर या राज्यातल्या जनतेने प्रश्न विचारले पाहिजेत, कायदा आणि सुव्यवस्था कुठे नेऊन ठेवले म्हणून. वैभवीला 85% मिळाले, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि अजूनपर्यंत या सरकारचा जावई असणारा कृष्णा आंधळे अजूनपर्यंत का सापडत नाही, ह्याच्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारणार आहात का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.